रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग शहरातील बाजारपेठ येथील मयेकरवाडी येथे राहणारा भूषण विजय पतंगे याच्याकडे भारतीय चलनातील लाखो रुपये किमतीचे मूल्य असलेल्या बनावट नोटा असल्याची माहिती अलिबाग पोलीस ठाण्यास बातमीदार मार्फत मिळाली. अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी सदरबाब पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांना कळवले. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बळीराम केंद्रे, दीपक मोरे, पोलीस हवालदार विलास आंबेडकर, पोलीस शिपाई अनिकेत थिवरे, सुनील जाधव, अनिकेत म्हात्रे यांच्या पथकाने दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास भूषण विजय पतंगे यांच्या मयेकरवाडी येथील निवासस्थानी कारवाई करत त्यांच्याकडून भारतीय चलनातील नोटा बनवण्याचे साधनासह बनावट चलनी नोटा मिळून आल्या. या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात ठाणे अंमलदार अतुल जाधव यांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक तपास पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मोरे करत आहेत.
दुसरे पंच कुठे?
Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.